अयोध्येच्या श्रीराम मंदिरात बालरूपातील श्रीराम मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त काल देशभरात चैतन्यमय वातावरण होतं. संपूर्ण राज्यात दिवाळी साजरी करण्यात आली. घरोघरी रामज्योत प्रज्वलित करण्यात आली. दिव्यांची रोषणाई व फटाक्याची आतिषबाजी करत श्रीराम प्राणप्रतिष्ठेचा जल्लोष साजरा करण्यात आला. त्याचप्रमाणे वरुड शहरात देखील केदारेश्वर देवस्थान परिसरात आकर्षक रोषणाई पाहावयास मिळाली. चुडामणी नदीच्या तीरावर व मंदिर परिसरात अकरा हजार एकशे अकरा दिवे लावून संपूर्ण मंदिर परिसरात दीपोत्सव साजरा करण्यात आला. हे सर्व दृश्य पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.
आज संपूर्ण भारतभर आनंदोत्सव साजरा होत आहे. जणू दिवाळीचं स्वरूप आज संपूर्ण भारतवासियांना पाहावयास मिळत आहेत. आणि याचं नेमकं मेन नेमकं कारण म्हणजे अयोध्या इथे प्रभू श्रीरामाची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आनंदाने झालेली आहे. त्या आनंद उत्सवामध्ये सर्व भाविक भक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले आहे. त्याचप्रमाणे वरुड शहरातील आज वरुड शहरामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी भाविक भक्तांचे आराधना, प्रभू श्रीरामाची आराधना होत आहेत. कुठे भजनाचा उत्सव होत आहे तर कुठे महाप्रसादाचा कार्यक्रम होत आहे. त्याचप्रमाणे केदारेश्वर देवस्थान इथे चुडामणी नदीच्या तीरावर आज दीपोत्सव साजरा करण्यात आला आहे. सियारा सीताराम या नावाने दीप दीप लावलेले आहेत. तसंच सोबतच जय श्रीराम या नावाचं सुद्धा दीप तिथे लावण्यात आले आहे. सोबत स्वस्तिक काढण्यात आली आहे इथे. आणि आपण पाहू शकता की खूप आनंद उत्सव साजरा होऊन आज इथे मोठ्या प्रमाणात दीपोत्सव साजरा केला आहे. त्याकरता नेमकं इथील काय दृश्य ते पाहून घेऊ आपण. आज केदारेश्वर देवस्थान इथे चुडामणी नदीच्या तीरावर आज असंख्य दिवे लावण्यात आले आहेत. खूप आनंद उत्सव साजरा होत आहे. आपल्यासोबत नंदुभाऊ नंदुभाऊ पनपाली सर, काय सांगू शकाल?
साधं असं आवाहन केलं होतं, त्याचं आज हे स्वरूप वरुडवाल्यांनी इथं दाखवलं आहे. मी सर्वांचे खूप खूप आभार मानतो. बजरंग दल वरुड, राष्ट्रीय स्वयंसेवक वरुड, माहेश्वरी महिला मंडळ वरुड आणि सर्व भक्तगण जे आज इथे लाखोच्या संख्येने उपस्थित आहे, त्यांनी या उपक्रमाला हे स्वरूप आणलं. खरंच आज राम आल्याची प्रचिती येत आहे.
जय श्रीराम.
सर्वप्रथम या शुभ क्षणाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. भगवान श्रीराम बऱ्याच वर्षांनी आपल्या स्वगृही परतले याचा आनंद आपल्या सगळ्यांना होणं अपेक्षित आहे आणि तो इतका आनंद गावोगावी प्रत्येक ठिकाणी होत आहे, वरुडमध्ये खूप होत आहे, पण केदारेश्वरांच्या देवस्थानामध्ये या चुडामणीच्या घाटावर आणि या पूर्ण परिसरात दीपोत्सव करायचा असा छोटासा मानस आम्ही व्यक्त केला आणि वरुडच्या सगळ्या जेव जेवढ्या काही जोडलेल्या संघटना आहेत आणि भक्तगण आहेत यांनी एकत्रित येऊन सहकार्यातून हे इतका सुंदर दीपोत्सव साजरा केला. एक म्हणता येईल की रामाच्या प्रती असलेली आपली समर्पणाची भावना, भक्तिभाव यातून दि दिसून आला. इतकं सुंदर भक्तिमय वातावरण निर्माण झालं आहे, यामध्ये सगळे सहभागी झाले आहेत. या दीपांच्या उजे या दीपाच्या उजेडातून या भारताचं वैभव आणखी उज्ज्वल उज उज्ज्वल व्हावं अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि श्री केदारेश्वराला प्रणाम करतो की असंच सहकार्य भविष्यातही लाभू दे. जय श्रीराम.
आज संत्रा नगरीमध्ये केदारेश्वर देवस्थान इथे चुडामणीच्या तीरावर आज दीपोत्सव साजरा होत आहे. इथे काही महिला मंडळी डॉक्टर भुतडा मॅडम, तुम्ही काय सांगू शकाल?
आगे.
Thank you so much. जय श्री राम. ये नए हिंदुस्तान का उदय है जो हमें इतना अच्छा सेलिब्रेशन करने मिल रहा है. एक संकल्प था सिर्फ ग्यारह हज़ार दिए का, दिए दीपक सिर्फ दीपोत्सव मनाने का, लेकिन वो ग्यारह हज़ार पंद्रह हज़ार के ऊपर चला गया, पता भी नहीं चला. और अभी भी भक्तों की गर्दी आप अंदर देख सकते हैं. इसीलिए मैं सबका सबका thanks बोलना चाहती हूँ, सभी के लिए, हमारी सब पूरी टीम का, हमारी हमारे सारी टीम का, सारी टीम मेंबर्स का धन्यवाद.
आजच्या या आनंद उत्सवामध्ये भाविक भक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले आहे. केदारेश्वर देवस्थान इथे दीपोत्सव साजरा होत आहे. त्याचपैकी आज आजन आजनकर दाम्पत्य आपल्यासोबत आल्या, दर्शनाला आले आहे. ते नेमकं काय सांगू शकाल तुम्ही?
आज एवढं सुंदर दूर दृश्य इथे साज सजवण्यात आलेलं आहे की दिवाळीला सुद्धा एवढा एवढा आपण दीपोत्सव साजरा नाही करू शकत. खूपच चांगल्या प्रकारे इथे साजर केलेला आहे आणि दीपोत्सव म्हणून सीताराम म्हणून नाव लिहिलेलं आहे आणि भाविक भक्तांची खूप सारी गर्दी आहे.
आज संपूर्ण भारतभर आनंदोत्सव साजरा होत आहे. प्रभू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा आज अयोध्येत झालेली आहेत. खरं का त्यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली आज, खरं आज आजची दिवाळी वाटत आहे. आज त्याचप्रमाणे केदार वरुड शहरातील केदारेश्वर देवस्थान इथे चुडामणी नदीच्या तीरावर आज दीपोत्सव साजरा होत आहे. भाविक भक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले. त्याचपैकी वरुड शहरातील श्री डहाके सर सुद्धा या या उत्सवामध्ये सहभागी झाले. सर, काही सांगू शकाल तुम्ही?
आज खरंच दिवाळी आहे आणि खरं सांगितलं तर दिवाळीहीपेक्षा आज इतका आनंद आहे या दिवाळीमध्ये की श्री प्रभू, असं वाटते की स्व श्री प्रभू श्री रामचंद्र स्वतः येऊन घरोघरी जाऊन आज खरंच दिवाळी साजरी करून घेत आहे प्रत्येकापासून आणि प्रत्येकाच्या मनात त्यांचं जे प्रेम जे आहे ते आज दिसत आहे की प्रत्येकाच्या मनात हा राम वसलेला आहे, हे आज प्रत्येकजण आपल्याला सांगत आहे.
आणि सोबतच केद श्री केदारेश्वर संस्थानतर्फे वरुडमध्ये इतका छान दीपोत्सव त्यांनी साजरा केला. मी प्रभूचरणी त्यांना एकच मागतो की दरवर्षी त्यांनी असंच दीपोत्सव साजरा करावा आणि श्रीरामाचं आगमनाची आपल्याला नेहमी अशीच आठवण करून द्यावी.
आज केदारेश्वर देवस्थान इथे आनंदोत्सव साजरा होत आहे. आज महिला मंडळसुद्धा मोठ्या संख्येने इथे सहभागी झाले आहेत. प्रभू श्री रामाची आराधना होत आहे. इथे दीपोत्सव पाहण्याकरता काय महिला मंडळी त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय सांगू शकाल, आजचा दिवस काय सांगू शकाल तुम्ही?
आज बावीस तारीख जानेवारी दोन हजार चोवीस ही एक अ, अशी एक यादगार दिवस आहे. म्हणजे आज अ, रामाचं अ, पदार्पण झालं आहे, प्राणप्रतिष्ठा. त्यानिमित्त आमच्या केदारेश्वर महादेव संस्थामध्ये अ, दीपोत्सव स- साजरा होत आहे आणि भरपूर भाविक भक्तांनी जसं म, आपला आपली भक्तिभावना, आपला आदर, आपला सन्मान जो देवांप्रती जो आहे पिढ्यानपिढ्या चालू आहे तो सगळ्यांनी व्यक्त केला आहे. आणि जशी दिवाळीच राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी, असा ह्या अशा प्रकारे सगळ्या भाविक भक्तांनी आपला हा आनंद, आपला हा अं, उत्साह साजरा केला. असा आपण पाहू शकता सगळ्यांनी किती प्रतिसाद दिला आहे सगळ्या भा भाविक भक्तांनी. त्यामुळे आपण पाहून घ्या, सगळे जल्लोष चालूच आहे.
खरंच आज खरंच आज महिला मंडळीमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळत आहेत. भाविक भक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले. इथे पाहू शकतो आपण की मोठ्या संख्येने इथे भाविक भक्त आले आहेत आणि सुंदर देव दीपोत्सव साजरा करण्यात आला आहे. देवस्थानच्या वतीने सर्व महिला मंडळी नव्हे तर सर्व सर्व विश्व हिंदू परिषद असो की बजरंग दल असो की विविध संघटना या संघटना या या धार्मिक कामामध्ये सहभागी झाले आणि खूप सुंदर कार्यक्रम आज पाहावयास मिळत आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावनेसह प्रवीण सारखं, Chudamani News Portal.